हातकणंगले तालुक्यातील पट्टणकोडोली येथे तरससदृश पाण्या प्राण्यानं मेंढ्यांच्या कळपावर हल्ला करून पाच मेंढ्यांचा फडशा पाडलाय. यामध्ये मेंढपाळाचं नव्वद हजाराचं नुकसान झालंय. हैदरमाळावरून जाणाऱ्या कुंभार पाणंद रस्त्यालगत असणाऱ्या प्रकाश नावलगी यांच्या घरासमोरील शेतामध्ये नवनाथ बेळगे या मेंढपाळाच्या मेंढ्या बसण्यासाठी आहेत. काल सायंकाळपासून पडणाऱ्या पावसामुळं बेळगे हे आपल्या मेंढ्यांना सुरक्षित ठेवून घरी जेवणासाठी आले होते. मध्यरात्री तरससदृश प्राण्यानं या मेंढ्यांच्या कळपावर हल्ला करून या कळपातील पाच मेंढ्यांचा फडशा पाडलाय, तर एक मेंढी जखमी झाली आहे. आज सकाळी नवनाथ बेळगे आपल्या बग्यावर आल्यानंतर सदर बाब त्यांच्या निदर्शनास आली. त्यांनी लगेच हातकणंगले वन विभागाला घटनेची माहिती दिली. यानंतर हातकणंगले वन विभागाचे वनपाल संजय कांबळे, मंगेश वंजारे यांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला. मृत झालेल्या सर्व मेंढ्या या गाभण अवस्थेत होत्या. यामध्ये मेंढपाळाचं साधारण ऐंशी ते नव्वद हजाराचं नुकसान झालंय. त्यामुळे नवनाथ बेळगे या मेंढपाळाला शासनाकडून लवकरात लवकर मदत मिळावी अशी मागणी होते. जखमी असलेल्या मेंढीवर पशुवैद्यकीय अधिकारी दीपाली भुटकर यांनी उपचार केले. यावेळी पोलीस पाटील मोहनकुमार वर्धन, लक्ष्मण पुजारी, शिल्पा कांबळे, बाळासू नावलगी, संतोष बाळाई आदींसह मेंढपाळ शेतकरी उपस्थित होते.